तर जळगाव जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशीही अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. 3 दिवस सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. तर समाधानकारक पाऊस होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. गेल्या आठवड्यात पावसानं दडी मारली होती, त्यामुळे काही शेतकरी चिंतेत होते, पेरण्यांच्याही प्रतीक्षेत होते. तर काही ठिकाणी पेरण्या झाल्या होत्या आणि त्यामुळे दुबार पेरणीचं संकट येतं की काय अशी भीती होती. मात्र सलग 3 दिवस दमदार पाऊस झालाय, त्यामुळे आता शेतकऱ्यांचं दुबार पेरणीचं संकट तरी टळलेलं आहे. जळगावमधल्या शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासाच म्हणावा लागेल. तर रत्नागिरीतल्या शीळ धरण ओव्हरफ्लो झालंय. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारं धरण हे तुडुंब भरलंय. रत्नागिरी शहराचा पाण्याचा प्रश्न त्यामुळे मिटलाय. रत्नागिरी जिल्ह्यात कोसळणाऱ्या पावसामुळे धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस होतोय. धरणं भरली आहेत. शहराला पाणी पुरवठा करण्याचा कालावधी देखील आता वाढवला जाणार आहे. रत्नागिरीतील शीळ धरणातनं 90% पाणी पुरवठा हा शहराला केला जातो आणि शहराला पाणी पुरवठा करणारी पानवल आणि चांदेराई ही धरणं सुद्धा आता भरलेली आहेत. तर इकडे राजापूर तालुक्यात भूतपापेश्वर धबधब्यानं रौद्र रूप धारण केलंय. राजापूरमधल्या होणाऱ्या प्रचंड पावसामुळे भूतपापेश्वर मंदिराच्या बाजूनं वाहणारा हा धबधबा अगदी खळाळून वाहू लागलाय. या धबधब्याचं रूप आणखीनच पावसाळ्यामध्ये मनमोहक पाहायला मिळतं. मुसळधार पावसानंतर या धबधब्याच्या प्रवाहात चांगलीच वाढ झाली.